कोकण स्पेशल तळलेले गरे म्हणजे अतिशय टेस्टी स्नॅकचा प्रकार. हा पदार्थ ना फणसापासून बनवतात आणि आता हा पदार्थ कोकणापुरता मर्यादित न राहता सर्वत्र मिळू लागला आहे, कारण जग खूप जवळ आलं आहे नाही का. अतिशय टेस्टी कुरकुरीत असे हे गरे एकदा डिशमध्ये जर खायला घेतले ना तर ते संपल्याशिवाय कोणी राहत नाही बरं का. असे हे तळलेले गरे कसे करायचे त्याची पद्धत आता आपण बघणार आहोत. मी शीतल पटवर्धन Sheetal's Cookery या चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करते. या तिथे जो फणस दिसतोय ना तो कापा फणस आहे. यापासून गरे बनवतात, तसे बरक्यापासूनही बनवतात, पण त्यातल्या त्यात गऱ्यांसाठी कापा फणस जास्ती चांगला. आता हा कापायचा कसा ते आपण पाहू. ते सुद्धा कसं आहे बरं का. कोयतीला थोडं तेल लावून घ्यायचं आणि एका घावामध्ये हा खरं तर कापायचा असतो. म्हणजे गरे तळताना त्या ठिकाणचे जे गरे आपण घेणार असतो ना तर ते मऊ पडत नाहीत, तर तसं पण एवढं शक्य होत नाही नाही का बायकांना. त्यामुळे दोन तीन घावात तो कापायला लागतो आणि नंतर आपण त्याचे लहान लहान तुकडे करून घ्यायचे. तसेच आता ती लहान लहान तुकडे करून घेते आणि मग नंतर ते आपल्याला सोलायचे आहेत. या फणसाला तरी जास्ती चीक नाही आहे, नाहीतर काही काही फणसांना ना खूप चीक असतो. असे तुकडे करून घेतले ना की मग फणसाचे गरे काढणं सोपं होऊन जातं. मग गरे सोलत असताना आपल्याला जाणवतं की निसर्गाने तो गरा त्या बंधामध्ये किती मजबूतरित्या बसलेला आहे बघा, म्हणजे आश्चर्य करावंसं आपल्याला वाटतं. आता आणखीन ती चिरून घेते गरे. तर हे बघा, म्हणजे खालच्या बाजूनी पण, हे वरच्या बाजूनी तिने चिरलं, खालच्या बाजूनी पण चिरलं ते, आणि मग नंतर तो आपण गरा त्या कोशातनं काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने सगळं काढून घ्यायचं आणि मग ते चिरत असताना आपण ती बी बाजूला काढायची, आठळी आपण ज्याला म्हणतो ती. तर अजून एक थोडासा चिरून दाखवते. हे वरच्या बाजूनी तिने कापून घेतलं आणि खालच्या बाजूनी पण कापून घेतलं आणि मग मधला भाग ज्याचा असतो गराचा तर तो तेवढा आपण घेतो. तर अशा पद्धतीने आपण हे सगळे सोलून घेणार आहोत गरे आणि मग नंतर ते कापायचे कसे तर ते तुम्हाला दाखवणार आहे. ते कापायचं सुद्धा ना एक टेक्निक आहे आणि ते आपण छान कसे चिरू शकतो तर ते तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने आपले पुरेसे गरे सोलून झालेले आहेत आणि आता ते आपण कापून घेऊयात, म्हणजे मग आपल्याला ते तळायला येतील.
आता काय करायचं की एक गरा हातात घ्यायचा आणि त्याचं जे वरती काही सालट काढायचं राहिलं असतं ते ते काढायचं. त्याच्यानंतर दोन्ही बाजूनी त्याला चिरा मारायच्या, म्हणजे ती आठळी बाहेर येण्यासाठी ती आठळी बाहेर काढून टाकायची. आणि मग नंतर काढून झाल्यानंतर ते बघा आता दोन्ही बाजूनी असं ते थोडंसं असं चौकोनी तुकडा राहतो त्याचा, तर तो जो भाग असतो चौकोनी त्याला आपण देखणं असं म्हणतो. आणि ही पण आपण वाया जाऊ देत नाही, ह्याचीसुद्धा आपण भाजी वेगळी करतो बरं का, त्याला उकडगरे असं म्हणतात. तर ती सुद्धा खूप सुंदर भाजी लागते. तर आता ह्याच्यामध्ये आपण बघितलं की ते आठळी आपण काढून टाकलेली आहे आणि दोन्ही बाजूनी चौकोनी तुकडे काढून टाकलेले आहेत आणि असं सर्व आपण उभं उभं चिरून घेणार आहोत. आणि हे चिरल्यानंतर किती सुंदर दिसते बघा. आणि चिरतानासुद्धा प्रत्येकीचं आम्ही काय करतो की वाटा वेगळा ठेवायचा, म्हणजे मी चिरलेले वेगळे, दुसरीनी चिरलेले वेगळे, कारण सगळ्याजणी दोघी चौघी एकदम चिरायला लागतात. आणि ते असं वेगळं कशासाठी ठेवायचं तर प्रत्येकीचा हात वेगळा असतो आणि ज्याचा जाड असतो तर ते आणि बारीक जर आपण एकत्र तळले तर त तळताना जाड मऊ राहतो राहतो आणि बारीक पटकन तळून होतो. म्हणून मग प्रत्येकाचे आम्ही वेगळे असे तळतो आणि त्यामुळे ते बरं पडतं म्हणजे. तर आता इथे तुम्हाला दिसतंय तिन्हीचा बघा किती सुंदर चिरले ते आणि तो चिरल्यानंतरचा गरा खूप छान दिसतोय आणि तळल्यानंतर तर सुंदरच दिसतात गरे ते आणि चवीला तर त्याहून अफलातून लागतात. तर आता असे हे आपण सगळे गरे तळून आपण दाखवणार आहोत. तर चला तर मग आपण तळायला सुरुवात करूया. इथे कढईमध्ये तळण्यासाठी जे तेल दिसतंय ना ते खोबरेल तेल आहे बरं का. या तळण्यामुळे फ्लेवर खूप छान येतो. तसंच शेजारी दिसतंय ते तिखट मीठ, त्याच्यानंतर ह्या चाळणीवर टिश्यू पेपर ठेवला आहे आणि थोडे तळलेले मी गरेसुद्धा दाखवायला ठेवलेले आहेत. तर आता आपण हे दिसताय ते तुम्हाला कच्चे गरे आहेत, हे मी आता तुम्हाला तळून दाखवणार आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया तळायला. कढईमध्ये तेल असेल त्या मानाने गरे घालायचे, खूप पण एकदम मी घातले नाही आहेत कारण त्याला तळायला थोडासा वाव ठेवावा लागतो. गऱ्यामध्ये पाण्याचा अंश असतो बरं का, आणि त्यामुळे ते टाकल्यानंतर थोडासा जो पहिल्यांदा फेस दिसला तर तो फेस येतो आणि असा आवाजही येतो. ते व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत आपण आता ते तळून घ्यायचे आणि ते मी सगळ्या बाजूनी कसे नीट छान ढवळते ते बघा. ते होतातही लवकर, खूप वेळ त्याला लागत नाही तळायला. आणि ते आता बघा खडखडीत म्हणजे असे झालेले सुद्धा दिसत आहेत तुम्हाला. इथे हे जे गरे तयार झालेले दिसत आहेत ना तर ते मी आधीचा घाणा आहे आणि ते ह्या ह्याच्यामध्ये ओतून घेते. तिखट मीठ त्याला लावून झालेलं आहे. आणि आता चाळणीवर आपल्या कढईतले मी जे तयार झालेले गरे आहेत तळून तर ते मी काढून घेते.
असा आवाज आला ना की गरा पूर्ण तळून तयार झाला असं समजायचं. आणि मग नंतर त्याच्यावर आता आपण तिखट मीठ लावणार आहोत. तर एखादा आपला जर जास्ती झालेला असला तर तो काढून टाकायचा. तसा मी एक तो काढून टाकणार आहे, दिसतोय मला तो. आणि त्याच्यावर तिखट मीठ आपण पेरून घेऊयात. तिखट मीठ पेरून झाल्यानंतर ते नीट चांगले हलवायचे आणि गार झाल्यावर घट्ट झाकणाच्या डब्यात मात्र ठेवायचे, म्हणजे हे गरे मऊ पडण्याचा धोका नसतो. अशा पद्धतीने आपले तळलेले गरे तयार आहेत. हल्ली बाजारात सगळीकडे फणस मिळतो, त्यामुळे तुम्ही करून तरी बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील हे असे गरे आणि मुलांनाही आवडतील. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा, माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच अशा छानशा रेसिपीसह. Thank you.